सर्व मराठा समाज मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही हा मनाचा निर्धार करून पूर्ण मराठा समाज आज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. तरी जे बाकीचे आहेत त्या प्रत्येकाला विनंती आहे की आपण सुद्धा घरी न थांबता, गावात न दिसता, कोण्याही दिशेनं घुसा पण मुंबईमध्ये दिसा, हे ब्रीद वाक्य घेऊन आज जानापुरीतला मराठा समाज, तरुण वर्ग, प्रतिष्ठित मंडळी सर्व मुंबईच्या दिशेने निघत आहेत. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
आज मौजे जानापूर येथून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मौजे जानापूर येथून मराठा योद्धा सर्व कार्यकर्ते आज आंतरवाली ते मुंबई त्या दिशेनं मार्गस्थ होण्यासाठी आपल्या या हनुमान मंदिरासमोर उपस्थित राहिलेले आहेत. सर्व मराठा बांधव आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, जानापुरी वासियांच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणाहून निघत आहोत. सर्व गावकऱ्यांचं आम्हाला या ठिकाणी खूप छान असं सपोर्ट मिळालेला आहे आणि ही आरक्षणाची जी लढाई आहे, ही लढाई जिंकण्यासाठी आणि मराठवाड्यासाठी हक्काचं आरक्षण प्राप्त करण्यासाठी
तरुण प्रतिष्ठित मंडळी सर्व मुंबईच्या दिशेने निघण्याकरता आज तयार सज्ज झालेले आहेत, मार्गस्थ होत आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हा निर्धार पक्का बांधून आज ही मंडळी जानापुरीमधून आंतरवालीकडे निघालेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे, जे घरी आहेत त्यांनी सुद्धा या मराठा लढ्याकरता, आरक्षणाच्या लढ्याकरता सर्वांनी पाठिंबा द्यावा ही सर्वांना विनंती करून हा आमचा ताफा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे.